घरची उपाशी अन बाहेरची तुपाशी. बार्शीटाकळी वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांचा अजब खाक्या. मजुरांना एक लाख वीस हजार रुपये रोख कुठल्या निधीतून दिले व कसे दिले, लोकांचा सवाल. बार्शीटाकळी वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी शासनाचे सर्व नियम पायदळी तुडवत गावातील मजूर गवत कापणीसाठी न लावता बाहेरील राज्यातून कमी पैशात मजूर आणायचे आणि त्यांच्याकडनं काम करून घ्यायचे, परंतु त्यांना पैसे द्यायचे नाही अशी त्यांची यांची भूमिका दिसून येते. गवत कापणाऱ्या मजुरांना एक लाख वीस हजार रुपये रोख कोणत्या निधीतून देण्यात आले आणि कसे देण्यात आले? संपूर्ण देशात ऑनलाईन पद्धतीने मजुराचे पैसे त्यांच्या खात्यात टाकले जातात. मग बार्शीटाकळीच्या वनपरिक्षेत्र अधिकारी आणि राऊंड ऑफिसर शिवदास मुंडे यांनी मजुरांना एक लाख वीस हजार रुपये कुठून व कसे दिले? त्यांच्या सह्या कुठे आहेत? त्यांच्या खात्यात पैसे का टाकले नाही? रोख व्यवहार कसा झाला? याबाबत डीएफओ साहेबांनी तातडीने चौकशी करावी अशी मागणी केली जात आहे. बार्शीटाकळी वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या कार्यालयाअंतर्गत महान वर्तुळामध्ये गवत कापणीचं काम करण्यात आले. गवत कापणीच्या कामासाठी या अधिकाऱ्यांनी बाहेरील राज्यातून कमी पैशात मजूर बोलावले, त्यांच्याकडून कामे करून घेतली, परंतु त्यांना अर्धे पैसे देण्यात आले नाही. तसेच शासनाचा जी आर असा आहे की शासनाचे कोणतेही काम करताना सर्वप्रथम गावातील मजुरांना प्राधान्य दिले जाते व त्यांची मजुरी ऑनलाईन पद्धतीने मजुरांच्या खात्यात टाकले जाते. परंतु वनपरिक्षेत्र अधिकारी व त्यांच्या टीमने स्थानिक गावातील मजूर कामावर न लावता बाहेरच्या बाहेरच्या राज्यामधून कामाला लावले. वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी सांगितले की आम्ही ही कामे संस्थेमार्फत करीत आहोत. मी मजूर मिळवण्यासाठी गावात दवंडी दिली नाही असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. परंतु मजुरांना रोख एक लाख वीस हजार रुपये कसे दिले याबाबत त्यांनी मौन बाळगले. बार्शीटाकळी वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांची बहुतांश कामे संशयास्पद दिसून येतात. त्यामुळे या गंभीर प्रकरणाची चौकशी होणे अत्यंत गरजेचं आहे अशी मागणी बार्शीटाकळी तालुक्यातील जनतेने केली आहे. गावातील मजुरांना काम दिले नाही, बाहेरच्या मजुरांना काम दिले म्हणजे घरची उपाशी आणि बाहेरची तुपाशी असा काहीसा कार्यक्रम बार्शीटाकळी तालुक्यामध्ये सुरू आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयाकडनं सर्व नियमाची ऐशी तैसी केल्या जात आहे. तिसरा मुद्दा, वनमजुरांना कायमस्वरूपी लावण्यासाठी बार्शीटाकळी कार्यालयाचे प्रयत्न का सुरू आहेत? अँटी करप्शन ब्युरोमध्ये संबंधित असलेला आणि बार्शीटाकळी वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या कार्यालयात काम करीत असलेला काशीराम हा गृहस्थ फॉरेस्ट विभागाचा जावई लागतो का? याबाबत फॉरेस्ट डिपार्टमेंटने खुलासा करावा. आता इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया तक्रारीनुसार मालिका सुरू राहणार असल्याचं मतही त्यांनी व्यक्त केलं आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटने जर शासनाच्या नियमानुसार कामे केली तर माध्यम आपले कौतुक करतीलच, यात शंका नाही. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.